shirdi मध्ये साई भक्तांना त्रास होऊ नये म्हणून श्रीरामपूरच्या परिवहन अधिकाऱ्यांनी सर्व रिक्षा चालकांची मालकांची काही दिवसांपूर्वी बैठक पोलीस स्टेशनला घेऊन सक्त सूचना केल्या असतानाही आज शनिवारी एका रिक्षा चालकाने दादागिरी करत साई भक्तांच्या वाहनाला स्वतःची चूक असताना धक्का लागला म्हणून त्या साई भक्ताच्या वाहन चालकाला भाईगिरी केली. shirdi त सध्या अवैध प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने पोलिसांनी त्यावर मोठे नियंत्रण आणले आहे. खुद्द परिवहन अधिकारी त्यांनी shirdi त येऊन रिक्षा चालकांनाही सक्त सूचना केल्या आहेत. साई भक्तांना कुठलाही त्रास दिल्यास रिक्षा चालकांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिला होता. मात्र तरीही काही रिक्षा चालक आपली भाईगिरी सोडायला तयार नाहीत. काही रिक्षावाले प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे आकारतात. एवढेच नव्हे तर थेट साई भक्तांच्या वाहन चालकालाच अरेरावी करण्याचा प्रकार आज घडला. shirdi त sai palkhi रोडला एका बाजूने रस्ता मोकळा असतानाही रिक्षावाला साई भक्तांच्या वाहनाला खेटून गेला, त्यामुळे धक्का लागला. मात्र आपलीच चूक असताना उलट या रिक्षावाल्याने साईभक्त वाहन चालकाला दादागिरी केली. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. असा हा रिक्षा चालकांचा दादागिरीचा प्रकार अद्यापही shirdi त सुरू आहे. मनमानी सुरू आहे. याला परिवहन अधिकारी, पोलीस प्रशासन आवर घालणार का, असा साईभक्त आता प्रश्न करत आहेत.